पृथ्वी आणि माणूस. रात्रीचे आकाश चांदण्यांमुळे किती छान दिसते. चंद्रामुळे त्याची शोभा आणखी वाढते. आपल्याला दिसतो त्यापेक्षा चंद्र खूप मोठा आहे आणि खूप खूप दूर आहे. एकदा काय झाले, अंतराळयानातून दोन माणसे चंद्रावर गेली. त्यांना चंद्रावरून दूरवर निळसर रंगाचा एक गोल दिसला. तो निळसर गोल म्हणजे आपली पृथ्वी. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीवर झाडे, प्राणी, पक्षी आणि माणसे आहेत. तशी ती चंद्रावर नाहीत. वनस्पती, प्राणी, पक्षी आणि माणसे यांना आपण सजीव म्हणतो. एकेकाळी पृथ्वीवर देखील सजीव नव्हते. हजारो लाखो वर्षाच्या काळात क्रमाक्रमाने सजीव निर्माण होत गेले. सर्व सजीव काही एकदम निर्माण झाले नाहीत. पहिले सजीव पाण्यात निर्माण झाले. आपल्या डोळ्यांना न दिसण्याइतके ते लहान होते. त्यांना हात, पाय, डोळे असे अवयव नव्हते. खूप वर्षांनी बेडकासारखे प्राणी निर्माण झाले. ते प्राणी पाण्यात तसेच जमिनीवर राहू शकत. पुढे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी आणि वनस्पती निर्माण झाल्या. काही प्राणी तर हत्तीपेक्षाही खूप अवाढव्य होते. हळूहळू ते नष्ट झाले. मातीच्या थरांखालील खडकांमध्ये त्यांच्या हाडांचे सांगाडे सापडले आहेत. असे अवाढव्य प्राणी नष्ट झाले तरी अनेक प्रकारचे प्राणी व पक्षी शिल्लक होते. त्यानंतर हजारो वर्षांचा काळ उलटला. माकडासारखा दिसणारा एक प्राणी निर्माण झाला. त्याला शेपूट मात्र नव्हते. माकडापेक्षा त्याचे डोके मोठे होते. पाठीचा बाक होता. तो दोन पायांवर चालायचा. त्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. त्याच्या अंगावर खूप केस होते. त्याच्या भुवया जाड होत्या. नाक बसके होते. जबडा रुंद होता. हा प्राणी म्हणजे हजारो वर्षापूर्वीचा माणूस. वर्षामागून वर्षे गेली. माणसाच्या शरीराची ठेवण हळूहळू बदलली. माणूस ताठपणे चालू लागला. तो आजच्या माणसासारखा दिसू लागला. माणूस हा सुद्धा एक प्राणी आहे, पण इतर प्राण्यापेक्षा तो वेगळा आहे. सर्व प्राण्यांपेक्षा त्याचा मेंदू मोठा असतो. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. इतर प्राणी चार पायांवर चालतात, माणूस मात्र दोन पायांवर चालतो. त्यामुळे त्याचे दोन हात मोकळे राहतात. माणसाच्या हाताचा अंगठा सहज हलू शकतो. तो उरलेल्या बोटांच्या समोर येऊ शकतो. म्हणून प्राण्यांपेक्षा माणसाला वस्तू सहजपणे पकडता येतात आणि नवनव्या वस्तू तयार करता येतात. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी आहे, पण तो सर्वांपेक्षा बलवान मात्र नाही. हत्ती किंवा वाघ यांच्या इतकी शक्ती माणसाच्या अंगात नसते. घोडा किंवा हरणा इतक्या वेगाने माणसाला पळता येत नाही. पक्ष्यांप्रमाणे हवेत उडता येत नाही. पण बुद्धीच्या आणि प्रयत्नांच्या जोरावर माणसाने आपल्यातील उणिवांवर मात केली आहे. हत्यारे, अवजारे, यंत्रे अशा गोष्टी माणसाने तयार केल्या. त्याने वेगाने धावणारी वाहने तयार केली. माणसाला पंख नसले तरी विमानात बसून तो आकाशात उडू शकतो. माणसाचे इतर प्राण्यापेक्षा निराळे असे आणखी एक वैशिष्ट्य आहे. तो पृथ्वीवर कोठेही राहू शकतो. थंड प्रदेशात तो लोकरीचे किंवा कातडीचे कपडे घालतो, तर उष्ण प्रदेशात सुती कपडे घालतो. माणूस काही प्रमाणात निसर्गातही फेरफार करू शकतो. नद्यांचे पाणी अडवून तो धरणे बांधतो, डोंगर फोडून रस्ते काढतो, घरे बांधतो. माणसाची भाषा हेही त्याचे एक वैशिष्ट्य आहे. माणूस अनुभवातून शिकत राहतो. भाषेचा वापर करून तो आपले अनुभव इतरांना सांगतो. दर पिढीला त्याचे ज्ञान वाढत जाते. यामुळे माणसाची प्रगती होते. अशा माणसाची गोष्ट आपण शिकणार आहोत. माणसांची गोष्ट म्हणजे कोण्या एका माणसाची गोष्ट नाही, ती सर्व स्त्री पुरुषांची आणि मुलामुलींची गोष्ट आहे. म्हणजेच ती साऱ्या मानवजातीची गोष्ट आहे.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.